आपण देखील महायुतीमध्ये मा दे आहात माझे पक्ष जे आहेत ते स्वबळावर लढण्याचे भाषा करतायत आपण देखील महायुतीमध्ये दे आहेत आपली काय भूमिका आहे का आम्ही एक महिनापूर्वीच माननीय आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरी साहेबांना आणि माननीय खासदार प्रफुलभाई पटेल साहेबांना आम्ही तिघांना आम्ही सर्व नगरसेवकांनी आणि ज्येष्ठ सर्व नेते मंडळींनी ठाणे ने शहरातले महापालिकेच्या आधीतले भेवंडी महापालिका आणि इतर ठिकाणी आधीच सांगितलंय की आम्हाला स्वबळावर जायचंय कारण या महापालिकेच्या निवडणुकीत जात असताना या वीस वर्षात त्यांनी केलेला भ्रष्टाचाराचा ओझा आम्हाला घेऊन जायचा नाहीये कारण आम्ही नवीन दिशा नवीन वेळ ठरवणारी लोक आहेत महापालिकेतले बरेचसे प्रश्न आहेत ज्या बाबतीत वर्ष सभागृहात आम्ही कारवाईची मागणी केलेली भ्रष्टाचार उघडी चाललेला आहे तो नवीन ठाणे जुने ठाणे असू द्या हॉलिवूड बॉलिवूड पार्क असू द्या नवीन नवीन घाटांच्या पासून असे बरेचसे रोड असेल बरेचसे डेव्हलपमेंटचे प्रकार आहे त्याचा भ्रष्टाचार आम्ही काढलेला आहे म्हणून आम्ही स्वबळावरच नारा दिलेला आहे आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं की आम्हाला परवानगी द्यावी अनुमती द्यावी की आम्ही स्वबळावर जाण्यासाठी आम्ही तयार आहे पण शेवटी जे पक्षाचा निर्णय असेल ते सर्वांना मान्य असेल पण आमची स्वतःची इच्छा अध्यक्ष म्हणून माझी माननीय सन्मान्य परांजपे साहेबांची सर्व सन्मान्य माझी नगरसेवक व आम्हाला साथ देणारे सर्व नेतेगण या सर्वांची इच्छा आहे की येत्या महापालिकेच्या निवडणुकीत स्वबळावर एकट्यानीच जायचं दोन्ही तशी तयारी सुरू केलेली आहे आपल्याकडनं देखील तशी तयारी सुरू झालेली आहे आधीच आमचा महापालिकेत आपण बघितलं तर शहरी भागात आम्ही आठ मागचे नगरसेवक निवडून आले होते चार जगदाने साहेब त्यांच्या पॅनेल शिवसेनेत गेलेला आहे आम्ही चारच फक्त शहरी भागात आहे उर्वरित जे नगरसेवक तेव्हा निवडून आले होते ते कळवा आणि मुंबरा परिसरातून निले आलेले आज सोळा नगरसेवक माझी नगरसेवक आम्ही सर्व एकत्र आहेत आजी माझी मागचे टमचे आधीचे पण टमचे नगरसेवक माझी नगरसेवक नगरसेविक आहेत ते आमच्या सोबत आहे आम्ही सर्वांचं म्हणणं आहे का कळवा मुंबरामध्ये मध्ये परिस्थिती पाहता तिथे स्वबळाने जायला पाहिजे आणि त्यांचा मान ठेवून आम्ही त्याची विनंती पक्षाला केलेली आहे आम्ही शिवसेना आणि भाजपाचा विरुद्धच निवडणूक महापालिकेची लढण्याची मानसिकता पण आहे आणि आम्ही त्या पद्धतीने आमची पावलं उचलून तयारीला पण लागलो असेल कुठेतरी आपला पक्ष हा गेम चेंजर ठरू शकतो का किंवा ठाकरे बंधू जेव्हा एकत्र आले तर कोणाचं नुकसान होईल कोणाला याचा फायदा होईल बघा जे काय होणार आहे ते ठाणे शहरात होणार आहे आमचे मतदाता आणि मागीलचे दहा वर्ष ठाणे शहरातून जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्राहोडी आणि लोकमान्य सोडल्यानंतर पूर्ण भूईसपाट झाली होती आमच्या ते जुने नेत्यांमुळे ने फक्त कळवानी मुंबळा शिल्लक राहिली होती तर इथे ठाणे शहरात असं पण राबोडी सोडून आज चार उमेदवार आमच्या आणि बरेचसे आमचे काही तगडे उमेदवार आम्ही शहरी भागात देणार आहेत ते घोडबंदर पट्टा असू इथे आम्ही देणार आहेत तर आम्ही काय म्हणालो स्वबळावर जाणार आहे कारण आमचा एक विचारसरणी आमचा एक दूरदृष्टीकोन आहे जे ठाणे शहराला आम्ही करू शकतो आम्ही कधी पण कोणाला पण ओपन चॅलेंज देतो का तुम्ही काय केलं आणि आम्ही काय करू शकतो कधी पण डिबेटला कळवा परिसरात तिथल्या नागरिकांची इच्छा आहे का तुम्ही स्वबळानेच आमच्या सोबत यावा आम्ही तुम्हाला चांगल्या मतांनी मताधिक्यानी तुम्हाला निवडून देऊ तर इतर पक्ष कोण महापौर बसवणार आम्ही आधीच सांगितलं आणि दोन दिवसापूर्वी पक्ष कार्यकर्त्यांच्या काँग्रेसच्या मोठ्या प्रमाणावर आमच्या पक्षात प्रवेश केले शहरी भागातले कार्यकर्त्यांनी तर कार्यक्रमातच सांगितलंय महापौर कोणाचा सा बसेल कुठला बसेल, बसेल ते मी सांगणार नाहीये पण आमच्या मर्जीतलाच महापौर बसेल त्या पक्षातला एवढा मी आपल्याला सांगतो मी किंग मेट्र सांगत नाही एवढी मोठी गोष्ट मी कधी करत नाही ना कुठला आमच्या पक्षातले कार्यकर्ते किंवा माझी नगरसेवक करतात मी एवढा सांगतो का सिंहाचा वाटा महापौर कोण बसणार याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सियाचा वाटा असेल म्हणून जे तंत्र आमच्या नगरसेवकांवर चालू आहे अपक्ष लढा आघाडी तयार करा घड्याल कशाला पाहिजे त्याच्या कुठलाही दबावाला बली जाणार नाही एकदा संपलं तरी चालेल त्रास झाला तरी चालेल पण पक्षाच्या चिन्हावरच आम्ही निवडणूक लढणार आहेत असं आहे की मी तुम्हाला आधीच सांगितलं कारण अडीच विधानसभा मध्ये आजच्या स्थितीमध्ये एक सीट सोडली तर अडीच विधानसभा मध्ये सर्व महायुतीचे शिवसेना मुख्य पक्षा दुसरा नंबर आम्ही होतो राष्ट्रवादी आणि तिसऱ्या नंबरवर भाजप होते तर या अडीच विधानसभा म्हणजे कोपरी पाष्पाघाडी पूर्ण ठाणे शहर पूर्ण आणि ओळा माझीवाड्याचा अर्धा भाग हे महापालिकेच्या अंगावर बघितलं तर फक्त महायुतीचे नगरसेवक आहे एक काँग्रेसची सीट सोडून ते का मध्ये एटी नाईन का आघाडीमध्ये लढणार तर इतर कार्यकर्ता जाणार कुठे दुसरा कळवा भागात आमची ताकदच कळवा मध्ये आमची ताकदच मुंब्रामध्ये तिथे आम्हाला एकटं जायला आम्ही तयार होत तिथे आमच्या पक्षाची आहे म्हणून महायुतीची आम्हाला मदत भेटली की नाही भेटली आमची लढाई वेगळी येते म्हणून आम्ही कुठला हवेत आम्ही म्हणत नाहीये आम्ही ज्या सीट कॉन्सन्ट्रेट करतोय म्हणून आम्ही आमचा महापौर बसेल असं वाक्य कुठे वापरलेलं नाही पण आमच्या मर्जीतला असेल त्या पक्षाला आमच्या मर्जीतलं ला द्यायला लागेल तेवढा नक्की आम्ही सांगू शकतो आम्ही किमान इन्शाल्ला परिस्थिती आज आहे आणि ज्या पद्धतीने प्रतिसाद आम्हाला भेटतोय आणि ज्या पद्धतीने आमचे सर्व माझी नगरसेवक उमेदवार आणि एकोप्याने आम्ही जे काम करत आहोत तर आमचा अंदाज आहे की आम्ही किमान कमीत कमी पंचवीस नगरसेवक निवडून आणू गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे अजून पण यापुढे इन्कम आता सुरू असणार का तुमच्याकडे हो आता तर सुरुवात झाली आता था। ठाणे शहर संपलाय ठाणे शहर संपलाय अजून मुंब्राला आम्हाला इन्कमिंग सुरू करायची आहे की अजून आम्ही शेवटी करू ना कारण मागच्या वेळी आम्ही बघितलं कळवा मुंबरातले इनकमिंग केल्यानंतर इतर लोकांकडून पण दबाव आणि फोन जातात आमच्या पक्षात नाही येऊ म्हणून तर आम्ही एवढे लवकर आम्ही पत्ते उघडणार नाही पण शंभर टक्के चांगली इनकमिंग होणार आहे जिस्टों दोगते। जिस्टों दोगते ते कार्य का जे जे ते डे टू कुटुंबाला आज तेव्हा ज्या आडी अडचणीत होते त्या हक्कानी माझ्या संपर्कात होते ते आता शिवसेनेत गेले तुम्ही विचारू शकतात माझ्या संपर्कात होते मिलिंद पाटील व सर्व नगरसेवक माझी नगरसेवक जे गेले ते डे टू डे माझ्या संपर्कात होते तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय तर दादांचा जो विचार आहे की पक्ष कुठला पण असू द्या लोकांची कामं करत राहा तर तिथले होते म्हणजे निष्ठेनी नव्हते औपचारिक होते, होते। वेळ प्रसंगी त्यांना आम्ही सोबत असे बरेचसे तिथे जे त्यांना वाटलं त्यांचे ते आम्ही घेणार आहोत त्यांनी राबोडीत रोज येऊन ठाण मांडून बसावं आज सेक्युलरची भाषा करतायत आज आश्चर्य राष्ट्रवादीची परिस्थिती शरद पवार पक्ष राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची परिस्थिती अशी आहे का त्यांना अध्यक्ष सापडे ना ज्यांनी मंदिराची एफ डी चोरून ज्याच्यासाठी सुप्रीम कोर्ट पर्यंत धाव करायला लागली चार्जशीट मध्ये पोलीस चे प्रूव्ह झाला त्या माणसाला अध्यक्ष करायला लागतं निवडणुकीच्या तोंडावर मग याच्यापेक्षा घोरपाप कोणी केलंय मंदिराचे पैसे चोरलेल्या माणसाला अध्यक्ष करायला लागतं तर त्यांच्याकडे माणसं कुठे शिल्लक राहिली आहेत मध्ये भाजपच्या वतीने तुम्हाला त्या तुम्ही बघा निवडणुकीत निवडणुकीत भाजपमुळे फटका बसला तर भाजप आणि शिवसेना मुळे मला कळलं मतं पण तेवढी जास्त भेटली मतं पण तेवढी जास्त मतदान आणि निवडणुकीमध्ये वातावरण असतं ते वातावरण वेगळा होता तेव्हा आमच्या अल्पसंख्याक समाजाचे सेंटिमेंट वेगळे होते एक नवीन आशा दाखवली गेलेली होती त्यांनी नवीन सरकारमध्ये मंत्री होणार मग अमुक करणार तमुक होणार दाखवलं होतं वर्षभरात नागरिकांना कळलंय का आपल्याला फसवणूक आहे तर महापालिकेची निवडणूक वेगळ्या पद्धती मुद्द्यांवर लढली जाते वेगळे विचार असतात की वेगळी होती तर फटक्याचा फायदा आणि नुकसान असतं आणि यावेळी काय फटका आम्हाला बसेल शहरी भागात बसू शकतो पण शहरी भागात सीटच सुटणार नाही एकत्र लढल्यावर तर कार्यकर्त्याला न्याय भेटणार नाहीये म्हणून आम्हाला मत किती येणार कुठून निवडून आणायचं तर पंचवीस वर्षाच्या महापालिकेचा छत्र काळाखाली राहून जे अनुभव आहे त्याच्याने नक्की आम्ही वीस ते पंचवीस सीट आणू